रस्ता नाही, पाणी नाही, केलापाणीतील आदिवासींचा संघर्ष संपणार कधी? 4 किलोमीटरचा डोंगरवाट, 200 फूट खोल दरी, पाण्यासाठी महिलांचा रोजचाच संघर्ष. पहा ही बातमी. नमस्कार. केलापाणी गावात रस्त्याअभावी आणि पाणी टंचाईमुळे आदिवासींचे प्रचंड हाल होत आहेत. राज्यातील थंड हवेच्या ठिकाणापैकी एक असलेल्या तोरणमाळच्या जवळील केलापाणी गावातील आदिवासी बांधव आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. रस्ता नसल्याने येथील नागरिकांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागत आहे. पाणी टंचाईच्या समस्येने तर येथील जनजीवन अधिकच विस्कळीत झाले आहे. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीपासूनच गावात पाण्याची भीषण कमतरता जाणवू लागली असून हंडाभर पाण्यासाठी महिलांना 4 ते 5 किलोमीटरचा जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. सातपुड्याच्या डोंगरांमध्ये सुमारे 200 फूट खोल दरीत उतरून त्यांना पिण्याचे पाणी आणावे लागत आहे.
माझे नाव रंजना वसावे. आम्हाला पाणी घ्यायला येतो आम्ही 4-5 किलो अंतरावरून. नदीच्या झऱ्यातून पाणी घेऊन जातो आम्ही.
पाणी भरतो?
दररोज पाणी घेऊन जातो आम्ही डोक्यात घेऊन. 4-5 किलो अंतरावर घेऊन जातो आम्ही डोक्यावर पाणी घेऊन.
ही परिस्थिती दरवर्षीच निर्माण होत असूनही अद्याप या भागाकडे प्रशासनाने लक्ष दिलेले नाही. गावकरी पाणी आणि रस्त्यासाठी शासनाकडे वारंवार मागणी करत आहेत. स्थानिक प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष देऊन उपाययोजना कराव्यात, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा Yatharth Varta.